बदलापूर नगरपालिकेच्या प्रशासकीय राजवटीमुळे या शहरातील प्रत्येक घटक अत्यंत त्रासला आहे. त्याचवेळी या शहरात मध्यमवर्गीयाला मूलभूत सुविधा म्हणजेच वीज, पाणी हे सुद्धा चांगल्या परिस्थितीत उपलब्ध नाही आहे. हे शहर अत्यंत मूलभूत सुविधांपासून वंचित असल्याचे स्पष्ट दिसते आणि त्यामुळे इथले नागरिक त्रासलेले आहेत. बदलापूर शहरातील आदिवासी वाडीतील बांधवांचे देशाचे अमृत महोत्सवी वर्ष संपले तरीसुद्धा त्यांच्या दुर्दैवाचा अंत मात्र संपत नाही असे दिसून येते. बदलापूर नगरपालिका सुशोभीकरणाच्या नावाखाली अनेक चौकात कोट्यावधी रुपये खर्च करते, तर मसाल्याची शेती करण्याच्या नावाखाली दहा मसाल्याची रोपे लावून सव्वीस लाख रुपयांचे बिल काढते. धूळ नियंत्रणाच्या नावाखाली केंद्र सरकारकडून आलेले तीन कोटी रुपयाचे अनुदान प्रशासकांनी कात्रप भागातील चांगले रस्ते उखडून काढून तिथे पेवर्स ब्लॉक बसवण्याचे काम हाती घेतले. पण या सगळ्याच गैरकारभारावरती कोणीच बोलत नाही, हे एक मोठा मुद्दा आहे. त्याचवेळी करदात्या नागरिकांच्या मूलभूत गरजांकडे मात्र सपशेल दुर्लक्ष केले जाते. याचं कारण असं आहे की यातून नफेखोरी करता येत नाही असे बांधकाम विभागातून समजते. पालिकेच्या कार्यक्षेत्रात अनेक आदिवासी वाडे आहेत, त्यांच्या सोयी सुविधा यांची परवड सुरू असून त्याकडे कोणीच लक्ष देत नाही. इथे बोलका आणि जागृत मध्यमवर्गीय असताना त्याला न्याय मिळत नाही, तिथे आदिवासी बांधवांना कोण न्याय मिळवून देईल हा सुद्धा एक प्रश्नच आहे. बदलापूर गावाकडे जाताना तलावाची वाडी ही मुख्य रस्त्यावर असून याच रस्त्यावरून आमदार आणि माजी नगरसेवक जाये करतात. यांची घरकुलं इतकी निकृष्ट बांधली गेली की ती पडून जीवितहानी झाली. त्याचवेळी या आदिवासी वाडीच्या शेजारी असलेल्या तलावावर मात्र कोट्यावधी रुपये खर्च करण्यात आले. यासाठी कोणीही मागणी केली नव्हती. सुशोभीकरणाच्या नावाखाली अनेक बिलं काढण्यात आली, अनेक वर्ष काम सुरू ठेवलं, परंतु या आदिवासी वाडीला मात्र कोणत्याही सुविधा पुरवल्या गेल्या नाहीत. शिरगाव येथील कोणार्क गार्डन या परिसरामध्ये कवठ्याची वाडी आहे. आदिवासी बांधव सांडपाणी मिश्रित पाणी पिण्यासाठी वापरत असल्याचे आपले बदलापूरला दिसून आले. एकीकडे सांडपाणीचे चेंबर तुंबल्याने ते घाणेरडे पाणी बाहेर आले असून तेच पाणी पिण्याचे असल्याने लाईनमध्ये झिरपत असल्याचे दिसते. त्याचवेळी सांडपाणी आणि पिण्याचे पाणी एकत्र येऊन एक डबके तयार झाले आहे. तिथेच आदिवासी बांधव जमिनीलगत असलेल्या पाईपमधनं पाणी भरत असल्याचे आपल्याला स्पष्टपणे दिसते. बदलापूर नगरपालिकेत मागासवर्गीय जाती जमाती कल्याण समिती असून या समितीवरती एकूणच पालिकेच्या बजेटमधील दहा टक्के रक्कम खर्च करण्याचा शासनाचा कायदा आहे आणि यातून आदिवासी बांधव आणि मागासवर्गीय जाती यांच्या वस्त्यांना सुविधा पुरवाव्यात असे आदेश शासनाकडनं काढण्यात आले आहेत. परंतु अनेक वर्ष कोट्यावधी अब्जावधी रुपयांची बिले काढण्यात आली, परंतु आदिवासी बांधव आणि मागासवर्गीय जाती यांच्यासाठी कोणत्याही सोयी उपलब्ध झाल्या नाही, हे आपण ह्या चित्रातनं स्पष्टपणे पाहू शकतो. राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि इतर जागरूक नागरिक याकडे सपशेल दुर्लक्ष करत असल्याचे दिसते. आपण सुद्धा याकडे दुर्लक्ष करणार आहोत का, हा एक प्रश्नच या निमित्ताने विचारावासा वाटतो. जर तुमच्या संवेदना खऱ्या अर्थाने जागृत असतील तर तुम्ही ही बातमी जास्तीत जास्त शेअर करून शासन दरबारी पोचवाल अशी अपेक्षा आम्ही करतो. आपले बदलापूरसाठी मनोज वैद्य.